शनिवारी आहे ना क्रिश आणि आत्या सचिनसोबत त्यांच्या ऑफिसमध्ये गेलेले, म्हणजे नर्सरीमध्ये. तर तिकडून येताना ना क्रिशाने माझ्यासाठी कच्च्या कैऱ्या तोडून आणलेल्या तिकडून त्यांच्या नर्सरीतून. आणि हे काही नवीनच फ्रूट आहे, मी तर कधी बघितलेलं नाही, काय माहिती. cocoloba असं नाव आहे त्याचं. आणि असं द्राक्षासारखं म्हणजे मधून वेगळंच आहे त्याचं ते ना कच्चं आहे, अजून पिकलेलं नव्हतं. नंतर आहे ना मी सर्च करून बघितलं ना गुगलवर, तर वेगळंच म्हणजे दाखवत होते पिकलेलं असं एकदम आहे ना रेड रेड दाखवत होते. आणि हे ना थोडंसं कच्चं होतं म्हणून असं आहे. तर कैऱ्या मी इथं पाण्यात ठेवलेलं, त्याला लई जास्त चीक होता, मस्त होत्या पण कैऱ्या. मग कैऱ्यां ते वॉश करून मी एका साईडला ठेवून दिलेलं. त्यानंतर दुपारी ते लोक आहे ना ऑफिसमधूनच काही खाऊन आलेले, म्हणजे मग मी पण आहे ना घरी थोडंसं असं उरेल सुरेल खाल्लेलं. तर जेवण वगैरे काही असं प्रॉपर केलं नव्हतं आम्ही कोणीच. तर मग मी दुपारी थोडीशी coldcoffee बनवत होती आमच्यासाठी. ते दुपारी 2 वाजता येऊन गेलेले वापस. तर मी इथे ना 4 चमचे कॉफी, 8 चमचे साखर आणि 2-3 चमचे ना त्यामध्ये बोर्नव्हिटा टाकला आहे. जर तुमच्याकडे आईस्क्रीम असेल ना तर मग बोर्नव्हिटा नाही टाकलं तरी चालेल, नंतर तुम्ही आईस्क्रीम ॲड करू शकताय. थोडंसं पाणी टाकून ते आपल्याला मिक्सरला आहे ना पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं कसं आहे ना फेस येईन कॉफीला असं. त्यानंतर आहे ना इथं ग्लासामध्ये मी थोडंसं बाहेरच्यासारखा फील येण्यासाठी ना डेकोरेशन करून घेतलेलं चॉकलेट सिरपनी. आणि 2-2 आहे ना आईस क्यूब टाकलेले, थोडंसं थंड लागावं म्हणून, कारण आईस्क्रीम पण नव्हती आणि दूध पण आहे ना म्हणजे असं काही नॉर्मल टेम्परेचरवालं होतं. तर त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे आणि पटकन झटपट बनती ही कॉफी आणि प्यायलासुद्धा छान लागते, मस्त बाहेरच्यासारखी जशी बाहेर भेटते ना कॅफे वगैरेमध्ये तशीच लागती. तर मस्त मी इथे ना 3-4 ग्लास बनवलेले आमच्या चौघांसाठी, तर अशी छान लागत होती. आणि माझ्याकडे ना आईस्क्रीम होती, पण मग स्ट्रॉबेरी होती ना तर ती चांगली नसती लागली, व्हॅनिला आईस्क्रीमच छान लागते ना याच्यामध्ये, म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे मी आईस्क्रीम ॲड नाही करत. तर मी ना त्याच्यामुळं थोडंसं लई जास्त कडवटपणा नाही लागावं ना, तरी क्रिशाला कडूच लागत होती म्हणून थोडासा मी बोर्नव्हिटा टाकलेला. तुम्हाला नसेल टाकायचं तर स्किपसुद्धा करू शकताय तुम्ही. नंतर थोडीशी उरलेली कॉफी ना परत थोडीशी वरून टाकायची, काहीतरी आपलं डेकोरेशन म्हणून. तर आहे ना ते काय असं एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं, पण प्यायला खूप छान झालेली. आणि बाहेरचं डेकोरेशन पहा किती छान दिसतंय ग्लासमधून. Domino's Sachin is ready. <laughs> पिझ्झाची वाट बघतात हे लोक. झालंय, ऑर्डर is ready. टिश्यूमध्ये पण आता त्याच्यासोबत भेटली ना. खोलो.
मोकार बदा बदा सामान दिलं. लईच मोठी बॉटल आहे पण. सगळं खायचंच आहे ना ग? खोला ना सगळं.
तर हे खा.
हे ठेवून द्या बाजूच्या टेबलवर क्रिशाच पप्पा.
हे खा.
हा व्हेज आहे ना, कॅचअप आहे.
Garlic,
हा गार्लिक ब्रेड आणि हे पोटॅटो veggies.
potato wedges.
आणि याच्यामध्ये अजून एक पिझ्झा आहे पनीर, तो नंतर खोलू ना आपण.
या
हां हां ठेवा ठेवा, बरोबर केलं.
नाही, इकडे नाही, मी इकडे माझ्या ठेवणार आहे. प्लेट नाही दिली आहे ना.
पोरगी पण ना.
ओके.
मला पनीर खायचं.
तर पनीर नंतर खायचंच आहे ना, आधी यांनी खायच्या आधीच ढेकर दिला. एक एक संपव ना.
मग हा
हा खा चल. मशरूम.
नमस्कार मंडळी.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN आणि VLOG.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MUKTA'S KITCHEN आणि VLOG. तर आज आपण बघणार आहोत काय
क्रिशाने साचवलेले
माझ्या पैसे
पैसे किती साचवले.
त्याचे पिगी बँकमध्ये
मी काय.
आणि एक वर्ष ती स्टोअर करती म्हणजे साचवती, आणि जेव्हा तिचा बड्डे जवळ येतो तेव्हा आम्ही सगळे पैसे काढून बँकेत तिच्या अकाउंटमध्ये जमा
काढून
बापरे.
करत असतो.
हा, तर ते जे आहे
तर लास्ट इयर आम्ही तिचा गल्ला फोडलेला. आता
हा, त्याच्यामध्ये जास्ती पैसे
तर मी वाटी घेऊन येतो,
हां
निघाले होते.
वाटी घेऊन
आणि तिने केस एवढे स्टाईलमध्ये बांधले, शायनिंग मारली. तो पण घे ना तुम्ही, त्याच्यात पण टाकलेल्या हिने एक दोन नोटा टाकलेले ना.
हा,
नोटा टाकलेल्या का चिल्लर टाकलेली?
चिल्लर.
नको, तो नाही फुटणार, त्याला तोडायला लागन डायरेक्ट. हे लोकांना तर झाकण आहे ना, दाखवतो गल्ला. हे तर फ्रीमध्ये भेटलेले आपल्याला.
मी नोटांवाला खोललाय, माझ्याकडे एवढे नोटा आहे. नोट्स.
नंतर.
बरं, मी कॉइन्स काढ.
हा
थांब, आधी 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 बंद कर.
<laughs> व्हिडिओ चालू आहे, किती नियोजन या लोकांचं.
ओके, तर आता आपण ओपन करणार आहेत आणि हे लई हेवी आहे.
हा धूमताना नाना धूमताना नाना धूमताना नाना धूमताना नाना.
अजून त्यांना ना
असं आधी काढून टाक.
ओके, लई सगळं आवाज येतो.
आयो
<laughs>
अभी गिनो
बरं, मी गिनते.
किती निघतात. चला आता सगळे गिनू.
1
एक वन वन दिरहम बाजूला कर.
ह्याच्यामध्ये परत टाकेल.
आणि हे आहे 50 फिल्स ना, चार आणे नाही आहे का?
ओके ओके करेल.
नाही, हे 50 फिल्स आहे ना का? हे चार आणे क्रिशाच पप्पा?
1
हे आठाने.
ओके, आणि हे 50 फिल्स आहे का?
अजून एक अजून घेऊन यायला पाहिजे.
50 पैसे.
काय?
आता चिल्लर मोजून झाली आहे, तर म्हणजे मोजून नाही झाली, तर हे 1 दिरहाम आहे, हे 50 फिल्स आहे म्हणजे 50 पैसे आणि हे 25 पैसे म्हणजे 25 फिल्स.
25 पैसे.
आणि हे इंडियाचे 17 रुपये, 17 नाही 23 ना, 23 रुपये.
अजून काय आपल्याकडे?
नको ते काही पाकिटातून नाही काढून घ्यायचे, तुझ्या गल्ल्यातले आहे ना.
ते तिकडे ठेवायचे.
आणि आता नोटा काढणे, आधी हे गिनून घ्या किती.
आधी एक घेऊन गेलो, थांब.
1 2 3 सॉरी
हे ना 16 दिरहाम आहे.
थांब.
तिशाचे पप्पा इकडे हिशोब घेऊन बसले.
आता हे
16 दिरहाम आहे, हे 5
नाही, हे किती आहे?
15.
50 वीसचे किती सिक्के आहे? ते 10, 20, 30, 30 ना
पप्पा, हे 15 आहे.
32
15 15.
30, 1, 2, 32 म्हणजे 16.
32
आणि 25चे किती आहे मम्मी?
40.
1, 2, 3, 4, 40 म्हणजे 10, बरोबर ना?
पप्पा, फर्स्ट वाले 15.
आणि हे किती आहे?
आणि किती का क्रिशू?
15.
15.
15.
बराबर गिनलं होतं तिने.
15 म्हणजे 150 झाले ना?
<laughs> खुश आहे खुश.
किती झाले?
बापरे,
झाले 150.
150 दिरहाम त्याच्यातच टाकून दे
थांबा, मला हे सगळं टाकू द्या ना.
हां, ते ऑफिसमध्ये घेऊन जाईल ना, सगळ्यांचे बर्थडे करून आणतो, ट्रान्सफर करायला पैसे.
नोटा.
100.
तसं नाही, असं टाक ना डायरेक्ट.
अच्छा, ओके.
नाही नाही, एक एक करून काढून.
गुतली. <laughs> ही नवीन नोट आहे हा, 5 दिरहामची.
नाही, मी दाखवेन.
हा तर दाखव,
नवीन नोट आहे माझ्या
कोणी दिलेली ही नवीन नोट?
आणि ही इंडियाची आहे.
हे मीच टाकलेले 5 दिरहाम इंडियाचे माझ्या पाकिटातले हे.
इंडिया, इंडिया, इंडिया.
नाही ग, ते इकडचे. काय इंडिया इंडिया.
आणि माझ्याकडे किती नव्या नोट आहे मी ते दाखवणार आहे. हा हा, माझ्याकडे कन्फर्म
दाखव मला, दाखव दे नोटचं.
चल आता
एवढे नव्या नोट आहे.
पाचची वेगळी कर, 10ची वेगळी कर, 50ची वेगळी कर, 100ची वेगळी कर.
5 दिरहम.
हो, ते 500 दिराम देत आहे.
100,
कशी प्लॅस्टिक सारखी नोट इकडची, अशी चुरली तरी फाटत नाही.
हां हां, नाही फाटणार.
100,
नाही फाटत, तशी तशीच निघाली परत.
10ची 4,
4 इकडं
4
इथं.
गिन ना. 10ची 4 किती होय?
40.
पाचची हे का नाही
एवढा हिशोब झाला का पेनच संपला.
हां, एवढा खतरनाक हिशोब झाला.
<laughs> 1060 दिरहाम नोटा निघाल्या आणि पैसे निघाले 176 आहे ना, ते चिल्लर 176.
1060 दिराम टोटल. या सो टोटल किती झाले?
मला विचारा ना, पेन हे घ्या.
1000.
हा हा नाही.
हाय हाय, एवढा एवढा हिशोब करायला मोबाईल घेतला तुम्ही क्रिशाचे पप्पा.
हो, ऑड फिगर आहे ना. 200.
टोटल झाले क्रिशाचे 1236. हा हा.
हे वर करतो.
आता हे जाणार इकडच्या बँकेत आणि मग इंडियाच्या तिच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होणार आहे ना.
हां.
हे झाले तिचे बड्डेचे पैसे.
चालेल.
दरवर्षी आम्ही असंच करतो. अजून इंडियाचा गल्ला एकदा फोडू गेल्यावर आहे ना.
ते तर त्याच्या आजीने सगळं ठेवलेलं आहे.
ते तर आजीचे पैसे.
चल. क्रिशाचा गल्ला वगैरे फोडून मग आम्ही ना जरासं बाहेर निघालेलो. आज आहे ना संडे आणि आम्ही ना ग्रीन हाऊसमध्ये आलोय क्रिशाच्या.
आणि नेक्स्ट वीक मी नाही सांगणार.
हा, क्रिशाचा बड्डे नेक्स्ट वीक आहे, पण कधी आहे ते नाही सांगणार आहे ना ग. <laughs> तर तिची ना ते तर काही नाही, मॅगडीमध्ये आम्ही ठेवलाय, बुक बिक करून आलोय सगळं.
आणि कुठं आहे ते पण नाही सांगणार.
तर तिच्यासाठी ना ड्रेस तर मी इंडियावरूनच मागवलेला आता आले तेव्हा. तर आहे ना त्याच्यामध्ये मॅचिंग चप्पल आणि थोडंसं हेअर ॲक्सेसरीज आणि हातात घालायचं वगैरे काही ब्रेसलेट ब्रुसलेट पाहिजे.
कारण हाफ स्लीवचा ड्रेस आहे तर.
आणि हा, तर तिचे डोळे बंद होऊ राहिले उन्हाने, इतकं जबरदस्त ऊन आहे का काही मापच नाही, बापरे बाप. आणि म्हणून आम्ही थोडं दुपारीच आलो का थोडी गर्दी कमी असेल ना म्हणून. तरी पण पार्किंग फुल आहे एकदम. असं सगळं आहे आणि थोडंसं घरातलं पण सामान घ्यायचं आहे.
मम्मी, सगळ्यांचा विचार आपण सारखा करतो.
हा, सगळे तसाच विचार करत असेल ना, दुपारी जाऊन कमी आहे ते गर्दी कमी असेल, पण मग त्याच्यामुळे जास्त गर्दी होती.
ऊन कमी तर तो विचार.
तर काय काय घेऊ ते तर मी दाखवणच आहे तुम्हाला. आणि घरातलं पण थोडंसं घ्यायचं आहे, तर असं सगळं आहे. तर बघू आता थोडीशी शॉपिंगच राहील आता, कारण इंडियाला जायला बी आता आम्हाला थोडे दिवस बाकी ना, त्याच्यामुळं असं सगळं आहे. तर मी काही ऑनलाईन पण ऑर्डर केलं, येईन तेव्हा तुम्हाला मी ते दाखवणच आहे. आणि आत्ता पण काय घेईन ना ते मग बघन घरी गेल्यावर. मध्ये तर लय गर्दी राहते ना, त्याच्यामुळं सगळं नाही असं व्हिडिओ नाही शूट करता येत मग. असं सगळं आहे. ग्रीन हाऊसमधून निघाल्यानंतर आम्ही करामा गेलेलो डे टू डेमध्ये, कारण ग्रीन हाऊसमध्ये ना ज्या वस्तू पाहिजे होत्या ना त्या भेटलेल्या, पण अर्ध्याच भेटलेल्या. तर दुसऱ्या सगळ्या पण आम्हाला वस्तू घ्यायच्या होत्या. तर आम्ही डे टू डेमध्ये गेलेलो करामाला आणि तिथं ना ॲज युजल खूपच गर्दी असती, सॅटर्डे संडे एकदम जबरदस्तवाली. आम्ही आहे ना ग्रीन हाऊसमधून निघालेलो आणि तिकडं काही वस्तूच नव्हत्या भेटल्या. मग मी डे टू डेमध्ये गेलो मोठ्यावाल्या करामाच्या आणि आता आम्ही बरदुबईमध्ये आलेलो आहे. तर जेवण पण करून आलो आम्ही आणि गाडी आम्ही इकडे ना ह्या लुलू समोर पार्क केली आहे. हे बरदुबईमधलं लुलू, जेव्हा आम्ही इकडं राहत होतो ना तेव्हा इथंच यायचो आम्ही भाजी ते घ्यायला. तर आता सचिन बोलले का आपण भाजी पण घेतच जाऊ. तर गाडी इथं समोरच लावलेली, म्हणजे जास्त उचलायला पण नाही लागणार. आणि भरपूर सगळं सामान घेतलं, मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवणे. आणि आता इथून आम्ही भाजी घेऊ आणि मग घरी जाऊ. अजून 8:30 वाजले, आमचं जेवण झालं आहे. आम्ही बाहेरच भाजी चपाती असं नॉर्मली जेवण केलं, कारण काल पिझ्झा खाल्ला होता. तर चला, ही पाण्याची बाटली ठेवून द्या मध्ये. गाडी इथंच आहे जवळ आणि समोर. भाजी घेऊन मग ये उतराव.
हे पण घेतले आम्ही वस्तू आहे ना. <laughs> थकली ती चालून चालून. दही आम्ही लई सगळे मँगो घेतले आज आहे ना.
हा, जास्ती होऊन गेले.
ते अंदाजच नाही आला. बटाटे होते म्हणजे मी थोडेसेच घेतले, 2-3. काकडी, ॲपल, हे टिफिनमध्ये लागतात ना ॲपल आणि ते. केळी सगळ्यात वरती ठेवा क्रिशाचे पप्पा, केळी आणि चिकूवर ठेवा. छोटासा फ्लावर, ते सॉरी कोबी घेतला, बीन्स घेतली, लय दिवसाची नव्हती घेतली. सचिनला पियर्स आवडतात तर ते घेतले. आणि हे राहिले मँगो. बदाम क्रिशाला टिफिनमध्ये द्यायला घेतले. आणि हे कोणते अल्फेन्झो आहे ना, अल्फेन्झो रस करायला घेतले, थोडेसे कच्चे पक्के असेच घेतले. आणि इंडियाचे कारले पण भेटले तर मी घेतले. लईच महाग, किती हो, 15 रुपये किलो ना?
कारले 18.
18 रुपये ते सॉरी 18 दिरहाम्स. आणि हे घेतलं देवाला प्रसाद रेवडी, चिक्कू घेतले ज्यूस बनवायला आणि केळी. हां, उचलून घ्या चला. आणि डिक्की आमची ऑलरेडी फुल झाली आहे सगळ्या सामानाने, तर आता आम्ही पुढं ठेवू. आणि ट्रॉली नाही लोक मग घरी पण नेऊन देतात. आम्ही जेव्हा इकडं राहायचं ना समोर, तर ट्रॉली घेऊन जायचं, तिथं ॲड्रेस लिहायचा, मग ते लोक घ्यायला येतात घरी. आता इथं उभी करून दिली तर ते घेऊन जाईन, समोरच आहे ना इथं आमची गाडी. चला आता आम्ही जातो घरी आणि बाकीचं मी तुम्हाला घरी जाऊन दाखवते आता सामान. त्यानंतर ही आहे आज सोमवारची क्लिप. म्हणजे सोमवारी सकाळी मी सचिनला आहे ना टिफिनसाठी मुगाची भाजी बनवलेली आणि मूग मी ना रविवारी रात्रीच आल्यावर भिजवून ठेवले. मी विचार केला की मी रविवारी रात्री घरी आल्यावर सगळं सामान आणि ते दाखवणे, पण लय उशीर झालेला आणि मग थकल्यासारखं पण झालेलं, सकाळी लवकर पण उठायचं होतं ना, त्यामुळे मी झोपून गेली. तर सकाळी उठल्यावर मी टिफिनला इथे एकदम सिम्पल अशी झटपट भाजी बनवत होती. थोडीशी कोथिंबीर घेतली मी, एक कांदा, एक टोमॅटो आणि मिक्सरमधून आपल्याला जस्ट फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक नाही केलं तरी चालेल, थोडासा आबडधोबड ठेवला तरीसुद्धा चालेल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाला तसा बनवू शकताय. त्यानंतर कुकरमध्ये तेल घ्यायचं आहे आणि ना मूग भिजवलेले नसले तरीसुद्धा चालेल नाही, पण भिजवलेले असल्यानंतर थोडंसं बेटर आहे का आपल्याला 2-3 शिट्ट्या कमी घ्यायला लागतील. त्यानंतर मसाला आहे ना तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे 2-1 मिनटं, जर असं तेल सुटेपर्यंत झाकण ठेवायचं आहे त्याला. आणि मग आहे ना नंतर आपण त्याच्यामध्ये पावडर मसाले ॲड करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता जरा जरा तेल सुटायला लागलं आहे ना, म्हणजे कांद्याचा कसा आहे थोडासा कच्चापणा गेला ना तर लगेचच आपण पावडर मसाले ॲड करायचे. मी इथं हळद, लाल मिरची, काश्मीरी मिरची, धना जिरा पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठसुद्धा घेतलं आहे. मस्त सगळे मसाले आपल्याला मिक्स करायचे आणि परत एकदा आहे ना झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला शेकून घ्यायचं, जसं आपण नॉर्मल मसाल्याच्या भाज्या बनवतो. पण एवढंच आहे की इथं आधी आपण कांदा वगैरे भाजून नाही घेतला आहे, डायरेक्टच मिक्सरमध्ये वाटलं आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या म्हणजे कामामध्ये पटकन अशी भाजी बनवून जाते. थोडासा आहे ना मसाला म्हणजे इकडं तिकडं मी झालेले ना क्रिशाचं पण मला सकाळी टिफिन ते असताना तर थोडीशी गडबड झाली तर थोडासा डागला होता मसाला, पण काही नाही, टेस्ट छान आलेली भाजीला.
तर थोडंसं मी पाणी टाकून परत एकदा झाकण ठेवून आहे ना जरा परतवून घेतलेला, म्हणजे त्याला थोडी जास्त जरा तरी पण आलेली. आणि थोडासा आहे ना तो डागलेला ना, तर म्हणून मी जरा वेळ पाणी टाकून थोडा शिजवून घेतलेला. तुम्ही इथं बघू शकताय आता कडेने ना तरीसुद्धा यायला लागलेली. आणि परत एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्या स्टेजवर आपल्याला मूग ॲड करायचे. आणि भिजवलेले नसेल ना मूग तरीसुद्धा तुम्ही सेम प्रोसेस फॉलो करून ह्या स्टेजला मूग टाकून आहे ना मस्त आहे ना 7-8 शिट्ट्या घ्यायच्या कुकरच्या. मस्त शिजतात मूग भिजलेले नसले तरी, पण मी इथं भिजवलेले आहेत, आपण आहे ना 5 ते 6 शिट्ट्या घेतल्या तरी होतं. आणि ज्याच्या त्याच्या कुकरवर डिपेंड असतं ना, म्हणजे किती वेळानंतर शिट्ट्या होत्या, कसा प्रेशर ते लोक रिलीज करतात कुकर, तर त्याच्यानुसार. तर इथं मी अंदाजाने पाणी टाकलं आहे. मला भाजी लई पातळ पण नव्हती पाहिजे आणि लई घट्ट पण नव्हती पाहिजे, थोडीशी अशी लथपथीत पाहिजे होती, कारण टिफिनमध्ये चपातीसोबत खायला. तर मग इथं मी झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या मस्त करून घेतलेल्या. एक शिट्टी एक्स्ट्रासुद्धा मी होऊन दिलेली, म्हणजे टोटल आहे ना मी 6 शिट्ट्या इथं करून घेतलेल्या. आणि तुम्ही इथे बघू शकता भाजीला तरीसुद्धा किती छान आली आहे आणि एकदम अप्रतिम अशी भाजी बनलेली. इथं बघा मी मिक्ससुद्धा तुम्हाला करून दाखवते. मस्त पाहिजे तशीच आहे ना, तेवढाच रस आलेला. आणि थंड झाल्यावर अजून ही भाजी ना घट्ट होणार. आता तर एवढी आपल्याला परफेक्ट आहे. त्यानंतर लास्टला मस्त कोथिंबीर टाकायची आहे आणि ना मस्त टिफिनमध्ये भरून द्यायची. तर मी इथं टिफिनमध्ये काढून ठेवलेली आणि मग कसं आहे ना चपात्या करेपर्यंत भाजी थंड होती. मग त्याच्यानंतर मग मी टिफिन पॅक करून सचिनच्या बॅगेत ठेवती, म्हणजे भाजी थंड झालेली असली ना का काही प्रॉब्लेम नाही होत जास्त गरम गरम, कारण ती ना पातळ काच आहे ना, मग त्याच्यामुळं पण आहे ना असं वाटतं का डब्बा गरम होईल ना तर फुटन. तर मग मी असंच करते, आधी भाजी करून घेते, भाजी साईडला ठेवून देते, मग चपात्या करते. चपात्या होईपर्यंत बरोबर भाजी ना थंड होती आणि खूप टेस्टी झालेली भाजी. आणि इथं मग मी सगळं फ्रूट वगैरे भाज्या वगैरे फ्रीजमध्ये गोठवून दिलेल्या. तर हे आहे ना त्या कच्च्या कैऱ्या आहे सचिनच्या ऑफिसमधल्या, आणि ते cocoloba आहे ना ते वाला, त्याचा बघा थोडासा कलर चेंज झाला आहे. आणि इकडे सगळे मी मँगो, चिकू, केळी ठेवलेले. आणि ह्या बॉटल गाडीत ठेवायच्या आणि तर आम्ही घरीच घेऊन आलो रात्री घाई गडबडीत, एवढं उचलून घेऊन आलो. आणि दूध आणि हे झाड आहे ना क्रिशाला भेटलेलं सदाफुलीचं, पण काय माहीत त्याला ऊन नाही भेटलं काय, ते सुकूनच गेलं. त्यानंतर इथं आहे ना ते कपड्यामध्ये आपण स्मेलसाठी लिक्विड टाकतो ना ते, आणि इथं आहे ना डिशवॉश वर आहे ना फ्लोअर क्लीनर फ्री होतं, तर मग मी तेच घेतलं. आणि इथं आहे ना पावडर आहे, वॉशिंग पावडर, हा माझा हेअर कलर आणि ह्या दोन मी क्रिशासाठी लेगीज घेतल्या. म्हटलं चालतात अशा ना, म्हणजे लेगीज घालायला मधून कधी पण असं. आणि हे सँडल तिला आहे ना बड्डेच्या ड्रेसवर मॅचिंग म्हणजे आवडले म्हणून घेतले. आणि ही एकदम छोटीवाली मोजडी ती माझ्या जावाच्या पोरीला घेतली मी, आणि ह्या दोन मोजडी क्रिशासाठी घेतल्या, तिला आवडल्यानंतर दोन कलरच्या, तर तिचे पप्पा बोलले का घेऊन घे दोन्ही पण. त्यानंतर इथं मी क्रिशाला हा क्लच घेतला आहे. तिचा ॲक्च्युली बड्डेचा फ्रॉक ब्ल्यू आणि येल्लो असा आहे, तर मी ब्ल्यू क्लच घेतला आहे तिला. आणि अजून पण आहे ना मी तिला ताज वगैरे असं सगळं घेतलं आहे. तर आता ते तुम्हाला तिला बड्डेच्या दिवशी तयार करणं तेव्हाच दाखवन. तर हा क्लिप मला लईच आवडला तर मी घेतला. तिची हेअरस्टाईल म्हणजे सिम्पलच केस मी ओपनच ठेवणे पाठीमागून क्लच लावून. आणि हे कानातले मी माझ्या साडीवर घेतले. माझी पण ब्ल्यूच साडी आहे, पण त्याच्यावर ना पिंक ब्लाऊज येतं, मग मी हे कानातले घालणे. चला तर मग आजचा व्लॉग मी इकडंच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असं नाही तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय.